तसेच तुम्ही सर्वजण आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहताय, त्याचा आम्हाला कौतुक आहे. पण गोरगरीब जनतेला फसवलं जात आहे, म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, जर विकासच करायचा असेल तर ही सर्वसामान्य घरातली मुलगी असेल ते तरुण आहे की अनेक राजकारणी लोक येतात आणि जनतेला आश्वासन देऊन जात आहेत भाऊ, पण खऱ्या अर्थानं आम्हाला असं वाटतंय कामं तर करणारच आहे की आता येते भाऊ तुम्हाला सांगतो, नाता बनगर म्हणून एक आहे, त्यांच्या प्रत्येक इलेक्शनला एक एक डाम पडत जातोय. म्हणजे जेवढी निवडणूक आली का ह्या वर्षी एक डाम टाकला जातोय, पुढची परत पाच वर्षानंतर दुसरा डाम टाकला जातोय. आज पाच निवडणुकीमध्ये पाच डाम पडलं भाऊ, इंजिनियर झाला पाहिजे. आणि ही आमची भावना आहे. हे आमचं सर्वसामान्य तळागाळातल्या पोरांसाठी हे राजकारण आम्ही करतोय. आम्ही सुडीचं राजकारण करत नाही. सर्वसामान्य न्याय देण्याची भूमिका आमच्यामध्ये आहे. पण पाण्याचा संघर्ष असेल, रोडचा असेल, आता ह्या रोडसाठी भाऊ जो आपल्या नदीपासून नागोबाला येणारा रोड ह्यांना मुरुम टाकण्यासाठी मुरुम कुठे भेटत नव्हता. आज माझे मित्र सोमनाथ खरात यांनी स्वतःच्या रानातनं मुरुम दिला. म्हणजे आमची भावना आहे समाजासाठी काम करण्याची. आणि या प्रवृत्तीला कुठेतरी आपल्याला ठेचायचं असेल तर ही गुंडगिरी गुंडगिरी शाही ही कुठेतरी मोडीत करायची असेल तर सर्वसामान्य जनतेनं पेटून उठलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपला विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. संविधानानं जर ह्या मतदारसंघ चालवायचा असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समतेचा विचार जर प्रत्येक महिलेच्या घरापर्यंत पोहोचवायचा असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी ज्या प्रकारे या महाराष्ट्रात प्रशासन चालवलं तसंच जर प्रशासन जर या म्हसवड नगर परिषदेमध्ये जर आपल्याला निवडून आणायचं असेल तर ह्या पॅनल टू पॅनल सर्व उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि यानंतर या मान खटाव तालुक्याचे भाग्यदाते या सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ देसाई बोलतायत.
आज आपल्या.